शंभर पूर्णांक सहा मेगाहर्ट्सवर प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गेल्या आर्थिक वर्षात भारताची आर्थिक वृद्धी अपेक्षेपेक्षा खूपच चांगली झाली आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत देश जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याची अपेक्षा आहे, असं आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आयएमएफच्या उपव्यवस्थापकीय संचालक डॉ. गीता गोपीनाथ यांनी म्हटलंय. दुचाकी विक्रीपासून ते ग्राहक उपयोगी वस्तूंचा भारतातील वापर वाढत असल्याचंही त्या म्हणाल्या. ज्येष्ठांसाठी कॅबिनेट दर्जाचं स्वतंत्र मंत्रालय, ज्येष्ठांना राष्ट्रीय संपत्तीचा दर्जा मिळावा, सर्व ठेवींवर एक टक्का अधिक व्याजदर, विमा संरक्षण, ऑनलाईन मतदानाची सुविधा, वाढीव पेन्शन, लाडकी बहीण योजना पासष्ट वर्ष वरच्या गरजू महिलांना लागू करावी, गोठवलेला महागाई भत्ता द्यावा, वाहन नामांकनाच्या कायदा अंमलबजावणीसाठी आरटीओ ऑफिसमध्ये व्यवस्था व्हावी, अशा विविध मागण्यांसाठी ज्येष्ठ नागरिक महामंडळ विदर्भ, फेस्कॉम पूर्व विदर्भ, ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान आणि सिनियर सिटीझन काउन्सिल नागपूर जिल्हा यांच्या संयुक्त कृती समितीच्या वतीनं आज शनिवारी व्हेरायटी चौक इथं एक दिवसीय धरणे, निदर्शन आणि उपोषण करण्यात आलं. महाराष्ट्र राज्यातील युवकांना शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी महत्वाकांक्षी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत नागपूर महानगरपालिकेमध्ये विविध चारशे तेहतीस पदांसाठी दोनशे पासष्ट प्रशिक्षणार्थींची निवड करण्यात आली. मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी सांगितलं की मनपातर्फे आजवर दोनशे पासष्ट प्रशिक्षणार्थींना नियुक्तीचे आदेश देण्यात आले आहे. तसंच एकोणतीस पदांची वाढ करण्यात आली आहे. उर्वरित एकशे अडुसष्ट पदांची भरती प्रक्रिया लवकरच पूर्ण केली जाईल. यासाठी पात्र युवकांकडून रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर अर्ज आमंत्रित करण्यात आले आहे. पॅरिस इथं पॅरालिम्पिक अर्थात दिव्यांगांच्या ऑलिम्पिक स्पर्धांना अठ्ठावीस ऑगस्टपासून प्रारंभ होतोय. आठ सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धांसाठी चौऱ्याऐंशी खेळाडूंचं भारतीय पथक पॅरिसला रवाना झालंय. टोकियो पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेता सुमित अंतिल आणि भाग्यश्री जाधव पॅरिस ऑल पॅरालिम्पिकच्या उद्घाटन समारंभात भारतीय पथकाचे ध्वजवाहक असतील. पर्यावरणाच्या संवर्धनासाठी आणि हरित नगरीच्या दिशेनं पाऊल टाकण्याच्या निर्धारानं नागपुरातील मैत्री परिवार संस्था आणि पोलीस आयुक्तालयाच्या संयुक्त विद्यमानं काल पोलीस मुख्यालय परिसरात वृक्षारोपण पार पडलं. यावेळी पोलीस आयुक्त डॉ. रवींद्र सिंगल यांच्यासह पोलीस आयुक्त अश्वती दोर्जे आणि मैत्री परिवारचे कर्मचारी उपस्थित होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.